ओम साईराम. उन्हाळ्यात कॉटनचे कपडे सतत वापरून जुने पुराणे दिसतात. या टिप्स वापरून कपडे दिसतील नव्यासारखे. उन्हाळ्यात आपण शक्यतो कॉटनचेच कपडे घालणे पसंत करतो. रणरणत्या उन्हामुळे आणि वाढत्या उष्णतेमुळे अंगाला सतत घाम येतो. कॉटनचे कपडे हा घाम शोषून घेतात. यामुळेच उन्हाळ्यात कॉटन फॅब्रिक्सच्या कपड्यांना फार मोठ्या प्रमाणात मागणी असते. या दिवसात सतत कॉटनचे कपडे वापरल्याने ते कालांतराने जुने पुराणे दिसू लागतात. अशा वेळी हे कॉटनचे कपडे वापरणे नकोसे वाटते. परंतु जर तुम्हाला तुमच्या कॉटनच्या कपड्यांची चमक आहे तशीच ठेवायची असेल तर त्यांची योग्य ती काळजी घेण्यासाठी काही टिप्स पाहूयात. कॉटनचे कपडे घालण्यासाठी उन्हाळा हा सर्वोत्तम ऋतू मानला जातो. उन्हाळ्यात सतत अंगाला येणारा घाम शोषून कॉटनचे कपडे तुम्हाला कम्फर्टेबल लुक देण्यास अधिक जास्त फायदेशीर ठरतात. कॉटनच्या कपड्यांची चमक जशीच्या तशी राहण्यासाठी ते हाताने धुणे कधीही उत्तम. जर तुम्ही वॉशिंग मशीनमध्ये कॉटनचे कपडे धुत असाल तर ते इतर कपड्यांपेक्षा वेगळे करून धुवा. तसेच धुण्यापूर्वी कपडे उलटे म्हणजेच आतील बाजू बाहेर काढून मगच धुवा. दुसऱ्या कपड्यांचा रंग त्यांना लागणार नाही याची काळजी घ्या. कॉटनचे कपडे धुतल्यानंतर ते संपूर्णपणे कोरडे होईपर्यंत व्यवस्थित वाळवून घ्यावे. ते थोडे जरी ओले राहिले तर त्यांना बुरशी लागण्याची शक्यता असते. आपल्या कॉटनच्या कपड्यांचे आयुष्य वाढवण्यासाठी ड्राय क्लिनिंग हा एक चांगला पर्याय आहे, परंतु प्रत्येक वेळी आपण ते करू शकत नाही. म्हणून कॉटनचे कपडे घरी काळजीपूर्वक धुवा आणि त्यांना व्यवस्थित इस्त्री करून कपाटात घरी करून ठेवून द्या. कॉटनचे कपडे धुण्यासाठी ब्लीचचा वापर चुकूनही करू नका. ब्लीचमुळे सुती कपड्यांचा रंग फिका पडू शकतो. सौम्य डिटर्जंटचा वापर करावा. कॉटनच्या कपड्यांवर परफ्यूम, डिओड्रंटचे डाग पडतात. त्यामुळे शक्यतो कॉटनच्या कपड्यांवर परफ्यूम, डिओड्रंट स्प्रे करणे टाळा. कॉटनच्या कपड्यांना इस्त्री करताना तापमान योग्य आणि कपड्यांना सोसवेल असेच ठेवा. गरजेपेक्षा अधिक जास्त गरम इस्त्रीचा वापर करू नका. कॉटनच्या कपड्यांसाठी स्टार्चचा वापर तेव्हाच करा जेव्हा तुम्हाला ते एखाद्या खास प्रसंगी घालायचे असतात, कारण स्टार्च कॉटनच्या कापडाला कुरकुरीत बनवतो, परंतु सततच्या वापराने कॉटनचे कपडे खराब होऊ शकतात. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर माझ्या पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.